नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आनंदाची बातमी म्हणायला हरकत नाही की महाराष्ट्रामध्ये आपल्याला B A M S college चालू होणार आहे. तर जवळजवळ तीन कॉलेजेसची नोटीस आलेली आहे, तेच अगदी मी तुम्हाला या यूट्यूबच्या मार्फत सांगणार आहे. तर सगळ्यांना माहितीच आहे की राऊंड तीनमध्ये सुद्धा अगदी जवळजवळ पाच कॉलेजेस आले होते आणि आता चौथ्या राऊंडमध्ये, म्हणजेच आपण त्याला स्ट्रे वॅकन्सी राऊंड असं म्हणतो, यामध्ये सुद्धा तीन कॉलेजेसला मान्यता मिळालेली आहे. बी ए एम एस महाविद्यालय सुरू होणार आहे. तर खूप अगदी महत्त्वाची आणि युजफुल हा व्हिडिओ राहणार आहे. तो व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना याची पूर्णपणे कल्पना येईल की स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये कोणते ते असे तीन कॉलेजेस आहेत, किती तीन कॉलेजेस ॲड होणार आहेत, तर त्यामध्ये अगदी कुठल्या सिटीमध्ये आहेत आणि त्या प्रत्येक कॉलेजला किती सीट्स उपलब्ध होणार आहेत, ते पण अगदी तुम्हाला ह्या न्यूजमध्ये सांगणार आहे. अगदी पूर्ण तुम्हाला पी डी एफ मी पूर्ण वाचून दाखवते, म्हणजे लक्षात येईल. तर आपल्याला ह्या नवीन जागा वाढणार आहे, तर कट ऑफ आपल्याला नक्कीच आपल्याला इथे कमी पाहायला मिळणार आहे अगदी राऊंड फोरमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी बी ए एम एसच्या ह्या सीट्स ह्या आपल्याला वाढणार आहेत. तर राऊंड फोरमध्ये तर ज्या काही विद्यार्थी अगदी नवीन असतील आपल्या यूट्यूब चॅनलला, तरी नक्कीच ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असेच युजफुल व्हिडिओ पाहायला भेटतील. तर अगदी मी तुम्हाला झूम करून दाखवते, तुम्ही पाहू शकता की तीस ऑक्टोबर म्हणजे ही कालच न्यूज आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि तर पूर्णपणे त्यांनी अगदी इथे सांगितलं सांगण्यात आलेलं आहे की बी ए एम एस अभ्यासक्रम महाविद्यालयाला मान्यता देण्याबाबत असंही पूर्ण सांगितलेलं आहे. आणि ते कुठल्या ठिकाणी आहे, इन्स्टिट्यूट ऑफ अकोला, ओके, हे पूर्ण महा तुम्ही ते पाहू शकता, आयुर्वेदिक महाविद्यालय अकोला, तर या ठिकाणी हे कॉलेज चालू होणार आहे. आणि हे कालच ही न्यूज आलेली आहे तीस ऑक्टोबरला. तर ह्याच्यामध्ये अगदी पूर्णपणे अगदी तुम्ही व्यवस्थित झूम करून मी तुम्हाला दाखवते, तुम्ही वाचा म्हणजे लक्षात येईल पूर्णपणे. हे प प्रस्तावना दिलेलीच आहे. तर अगदी तुम्हाला बी ए एम एस अभ्यासक्रमकरिता अगदी आपल्याला हे लेटर त्यांनी दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये शंभर विद्यार्थीचं क्षमतेचं असलेलं हे पत्र त्यांनी तिथं इथं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे शंभरचा इंटेक असणार आहे या कॉलेजला. अकोला ह्या ठिकाणी अगदी हे कॉलेज चालू होणार आहे. आता चौथ्या राऊंडला ह्याची परमिशन आलेली आहे, म्हणजे ही नोटीस कालच आलेली आहे. म्हणजे हे स्ट्रे वॅकन्सी राऊंड चारमध्ये हे कॉलेज आपल्याला येणार आहे. तर आपल्याला कट ऑफवरती नक्कीच इथे परिणाम पाहायला मिळणार आहे. तर जवळजवळ आता चौथ्या राऊंडमध्ये जवळजवळ तीन कॉलेजेसला मान्यता मिळालेली आहे. तर अगदी हे तिन्ही कॉलेजेस मी तुम्हाला पूर्णपणे आपल्या स्क्रीनवरती मी दाखवणारच आहे. आणि नेक्स्ट जे आहे दोन नंबरचं कॉलेज, इथे तुम्हाला ते पण अगदी पी डी एफ तुम्हाला इथे दाखवते, म्हणजे लक्षात येईल. तर ते कुठल्या ठिकाणी आहे, तर सोलापूर या ठिकाणी आहे. त्यालाही अगदी इथे मान्यता मिळालेली आहे. बी ए एम एस अभ्यासक्रम महाविद्यालयाला मान्यता देण्याबाबत असं हे त्यांनी पूर्णपणे दिलेलं आहे. आणि ती तुम्ही ते नाव पाहू शकता, श्री विठ्ठल ज्ञानदीप आरोग्य आयुर्वेदिक संस्था असं दिलेलं आहे, जिल्हा सोलापूर ह्या ठिकाणी सुद्धा अगदी हे कॉलेज चालू होणार आहे.
आता चौथ्या राऊंडमध्ये हे कॉलेजसुद्धा येणार आहे. आणि ही ह्या पण कॉलेजची न्यूज अगदी तीस ऑक्टोबरला, म्हणजे हे कालच ह्या कॉलेजची पण अगदी न्यूज आलेली आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा अगदी त्यांनी पूर्णपणे त्यांनी जी संख्या दिलेली आहे, तर त्यामध्ये सुद्धा अगदी त्यांचा कॉलेजचा इंटेक म्हणजे तिथली कॅपॅसिटी साठ अशी असणार आहे. तर साठचा हा इंटेकनी असणारे सीट असणार आहे. त्याच्यामध्ये पंधरा टक्के ऑल इंडिया कोठ्यामध्ये जात मधून सीट्स भरल्या जातात आणि एटी फाय पर्सेंट ह्या आपल्या सी ई टी सेलमार्फत भरल्या जात असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, हे सेकंड नंबरचं पण कॉलेज तुम्हाला मी दाखवलेलंच आहे पूर्णपणे स्क्रीनवरती. आणि तीन नंबरचं जे कॉलेज आहे ते पण अगदी मी तुम्हाला माझ्या स्क्रीनवरती इथे दाखवतेच, तुम्ही पाहू शकता. तर हे तीन नंबरचं सुद्धा कॉलेज इथं त्यांनी सांग दाखवलेलं आहे. ते पण ते सोलापूर ह्या ठिकाणीच त्यांनी मान्यता दिलेली आहे बी एम एस कॉलेजला. तर तुम्ही पाहू शकता इथं महाविद्यालय मान्यता देण्याबाबत. तर हे सोलापूरमध्ये सुद्धा दुसऱ्या ठिकाणी ॲड्रेस वेगळा आहे, तुम्ही पहा. श्री पार्वती सार्वजनिक विकास ट्रस्ट सोलापूर असं ह्या ठिकाणी अगदी तिथे चालू होणार आहे. तर हे चौ हे तिसरं कॉलेज आहे, हे पण अगदी एकोणतीस ऑक्टोबरला ह्याची न्यूज आलेली होती. तर अगदी हे आपले महाराष्ट्र शासनाने हे जवळजवळ तीन कॉलेजेस एकोणतीस आणि तीस असं एकोणतीस तारखेला हे एक कॉलेज आणि तीस तारखेला असे दोन कॉलेजेस असं टोटल तीन कॉलेजला मान्यता देण्यात आलेली आहे बी एम एस कॉलेज. आणि ह्या कॉलेजला सुद्धा अगदी शंभरचा इंटेक असणार आहे. तुम्ही पाहू शकता इथं शंभर विद्यार्थी प्रवेश असलेलं हे कॉलेज चालू होणार आहे. तर हे चौथ्या राऊंडमध्ये स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये हे कॉलेजेस जवळजवळ तिन्ही कॉलेजेस येणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर आपल्याला इथं कट ऑफवरती नक्कीच परिणाम पाहायला मिळणार आहे. तर ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी हे पूर्णपणे कॉलेजचं पी डी एफ पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करू शकता आणि हे पूर्णपणे कॉलेजचं पी डी एफ तुम्ही अगदी माझ्याकडनं घेऊन सविस्तर माहिती पाहू शकता. तर त्या कॉलेजला अगदी किती सीट्स आहेत आणि तिथला फीचं स्ट्रक्चर कशाप्रमाणे आहे हे सगळं तुम्ही डिटेल्स अगदी ह्याच्याबद्दल विचारू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी चौथ्या राऊंडमध्ये सुद्धा चॉईस प्रेफरन्सेस लिस्ट पाहिजे असेल त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा मला अगदी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आमची फक्त चौथ्या राऊंडसाठी फक्त एक हजार रुपये एवढीच फी आहे कन्सल्टन्सी. तर ज्याही काही विद्यार्थ्यांना अगदी प्रेफरन्सेस लिस्ट हवी असेल त्या विद्यार्थ्यांनी मला नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमचं भविष्यामध्ये बी एम एस स्वप्न पूर्ण करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, राऊंड तीनमध्ये जसे पाच कॉलेजेस आले तसं हे राऊंड चार चौथ्यामध्ये म्हणजे आपण स्ट्रे वॅकन्सी राऊंड म्हणतो त्याच्यामध्ये तीन कॉलेजेस सध्या आलेले आहेत. तर आणखीन येणाऱ्या काळामध्ये कॉलेज येण्याची शक्यता आहे. तर असेच नवीन आणि युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या ह्या चॅनलशी कनेक्ट व्हा. म्हणजेच नक्कीच ह्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की त्यांना ह्याची अगदी पूर्णपणे कल्पना येईल. तर इथं आपल्याला अगदी कट ऑफ नक्कीच आपल्याला खाली जाणार आहे, यात काही डाऊट नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, असेच आणखी नवीन कॉलेजेस येणार आहेत. अगदी जस्ट आपले नवीन कॉलेज आले की अगदी मी तुम्हाला माझ्या ह्या यूट्यूबच्या मार्फत नक्की सांगणारच आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, खूप अगदी गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे, तुम्ही हा चान्स घालवू नका. तर ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी करेक्ट चॉईस फिलिंग पाहिजे, तुम्हाला नक्की हंड्रेड पर्सेंट सीट पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा. आमचं अगदी तुम्ही पेड काउन्सिलिंग जॉईन करू शकता. सध्या आमची पेड काउन्सिलिंग फक्त आता एक हजार रुपये एवढीच आहे. शेवटचा राऊंड असल्यामुळे तुम्हाला परफेक्ट चॉईस फिलिंग दिली जाईल आणि तुमचं बरोबर तिथे ॲडमिशन्स होऊन जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी तुम्ही विचार न करता अगदी तुम्ही व्यवस्थित निर्णय घ्या अगदी आणि म्हणजे तुमचं अगदी बी ए एम एस होण्याचं स्वप्नसुद्धा पूर्ण होईल आणि तुम्हाला काही डाऊट्स पण राहणार नाही. तर all the best, okay future doctors. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.